कोटंबी येथे 8 मार्च महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दिनांक 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरीही सन 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कोटंबी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात लिंबू चमचा, संगीत खुर्ची असे विविध स्पर्धेंचे आयोजन केले होते. या स्पर्धेमध्ये गावातील तसेच महिला बचत गटातील अनेक महिलांनी सहभाग नोंदविला होता आणि या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक काढून बक्षिसे वाटप करण्यात आले. तसेच स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या महिलांना थर्मास, पाणी बॉटल देण्यात आले आणि 15 दिवस शिलाई मशीन ट्रेनिंग पूर्ण झालेल्या महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त ग्रामपंचायतचे सरपंच किरण भुसारे, उपसरपंच मेघा शिंदे, ग्रामसेवक महेंद्र टोपले तसेच अंगणवाडी सेविका पूनम गांगोडे, मदतनीस रंजना भोये आणि बचत गटातील सर्व महिला व गावातील ग्रामस्थ लहू शिंदे, विलास इंपाळ आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात गावातील सर्व महिलांनी मोठा सहभाग नोंदविला आणि कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, पेठ.